दहा वर्षापूर्वी महिला मंडळ मुलीचं लग्न झालं आणि पोरगी जर नवऱ्याच्या घरी चालली तर पोरीची आई सांगत होती पोटभर खायचं आणि कष्ट करायचे. आज डायरेक्ट पोरीची आई सांगती या पाच सहा वर्षापासून, एखादा महिना बघ, नाही तर पाहुणा इकडे घेऊन ये, विषय मिटला. आपण पाहुण्याला टपरी टाकून देऊ, पण तो कष्ट करायचे नाही. ऐंशी टक्के पोरीच्या संसाराचं वाटुळं त्यांच्या आह्यांनी केलं, ध्यानात ठेवा. एक वाक्य सांगा, आपल्या घरात काय भाजी होणार आहे हे आपल्या अगोदर आपल्या सासूला माहिती आहे. सारखी फोन करीत असती पोरीला, सारखी फोन. तुला काम नाही का काय? कोणती कीर्तनात बसलेली बाई आहे तुझा आणि तुझ्या पोरीचा आठ दिवस फोन नाही, असं बोटवर कर बरं, मी सत्कार करतो तुझा. दहा वर्षापूर्वी महिला मंडळ मुलीचं लग्न झालं आणि पोरगी जर नवऱ्याच्या घरी चालली तर पोरीची आई सांगत होती पोटभर खायचं आणि कष्ट करायचे. आज डायरेक्ट पोरीची आई सांगती या.